मस्त गरमागरम वाफळतं कोल्हापुरी पद्धतीचं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे.
Praise the Lord. Best food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटकीपट सगळ्यांचं आवडतं फोडणीचं वरण कसं बनवायचं ते बघणार आहोत.
भांड्यामध्ये वरणासाठी डाळ शिजवून घेणार आहे. तर आज मी मस्त कोल्हापुरी पद्धतीचं खमंग फोडणीचं वरण बनवणार आहे. तर तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स घेतलेली आहे. नुसती तूर डाळ घेतली तरीही चालेल किंवा नुसती मूग डाळ घेतली तरीही चालेल. तर तीन ते चार पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नुसत्या तूर डाळीमुळे बऱ्याच लोकांना पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे मूग डाळ घेतलेली आहे. पण तूर डाळीचं वरण खरं तर चवीला खूप छान लागतं. तर हे बघा, यामध्ये देखील पाणी घातलेलं आहे. एक चिरलेला पिकलेला टोमॅटो घातलेला आहे. यामध्येच मीठ टाकायचं आहे. डाळ शिजवताना मीठ आणि हळद टाकली तर डाळीला चव छान लागते. तर थोडीशी हळद देखील टाकलेली आहे. आता छोल्यांच्या डब्यावर डाळीचा डब्बा ठेवायचा आहे. डबा प्लॅटफॉर्मवर ठेवलेला, त्यामुळे तो असा तळाने पुसून घेतलेला आहे. तर झाकण लावायचं आणि कुकरला चार शिट्टी करून घ्यायची आहेत. हा कुकर थंड झालेला आहे आणि बघा डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे. खूपही जास्त शिजलेली नाही आहे आणि कच्ची देखील नाही आहे. आता आपण वरण फोडणी टाकणार आहोत. एक भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घेणार आहे. तर तीन छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. तेल चांगलं तापवून घेतल्यानंतरच मोहरी जिरे घालायचे आहेत. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरी तडतडून घ्यायचे आहेत. यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. तर वरण म्हटलं की कढीपत्ता हा पाहिजेच. आणि मिरची टाकलेली आहे. मिरचीमुळे वरणाला फ्लेवर छान येतो, त्यामुळे मिरची टाकलेली आहे. आणि ठेचून घेतलेला लसूण, तर फोडणीच्या वरणाला लसणाचा फ्लेवर छान लागतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. लसूण टाकून छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यात एक दोन चिमट हिंग घातलेली आहे आणि हळद घालायची आहे. आणि आता हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ शिजवताना देखील आपण थोडीशी हळद टाकलेली आणि मीठ देखील टाकलेलं आहे, त्यामुळे वरणाला रंग छान येतो आणि डाळीत मीठ घातल्यामुळे चव छान लागते. तर हे पहा, शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हवं तितकं वरण वाढवून घ्यायचं आहे. तर कोल्हापुरी पद्धतीचं वरण खूपही घट्ट नसतं आणि खूप जास्त पातळही नसतं, तर मध्यमसर असं असतं. तर हे पहा, गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. मीठ आधीच घातलेलं आहे, त्यामुळे मीठ मी ते घालणार नाही आहे. आता वरण चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनिट वरण छान उकळून घ्यायचं मध्यम आचेवर.
तर बघा वरण छान उकळलेलं आहे आणि रंग किती सुंदर दिसतोय ते बघा. डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे. आता यात कोथिंबीर टाकायची आहे. तर वरणाला उकळी आल्यानंतरच कोथिंबीर टाकायची आहे. आणि थोडंसं मी ओलं खोवून घेतलेलं खोबरं घालत आहे. तर वरणात खोबरं आणि कोथिंबीर असेल तर आणखीनच छान वाटते चव, पण खोबरं कोथिंबीर नसेल तरी काही हरकत नाही. तर बघा मस्त गरमागरम वाफळतं कोल्हापुरी पद्धतीचं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे.
महाराष्ट्रात अगदी कोणतेही छोटे मोठे सण असो किंवा व्हेज थाळी बनवायची असो, वरणाशिवाय ते अधुरं असतं. तर झटकीपट वरण तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत रहा.